सम्राट अशोक भारताच्या भूमीमध्ये झालेला एक महान सम्राट, महान राजा, उत्कृष्ट प्रशासक, उत्तम राजनीतितज्ञ. या सम्राट अशोकाच्या काळामध्ये भारताचं सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय, सामाजिक, त्याचबरोबर कला आणि स्थापत्यामध्ये प्रचंड मोठं संक्रमण झालं. याच अशोकाच्या काळामध्ये अनेक मोठ्या मोठ्या वस्तूंची किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या स्तूपांची, वेगवेगळ्या प्रकारच्या लेण्यांची निर्मिती झाली. आणि याच अशोकाच्या काळामधली एक आकर्षित करणारी गोष्ट म्हणजे अशोकाच्या काळामधले स्तंभ. या स्तंभ आणि स्तंभावर असणारे जे शीर्ष आहेत, सिंह, बैल यांसारखे शीर्ष, या गोष्टीविषयी जगातल्या इतिहास अभ्यासकांमध्ये प्रचंड मोठी उत्सुकता असते. भारतामध्ये येणारा प्रत्येक परदेशी पर्यटक या अशोकाच्या स्तंभांना आवर्जून भेट देतो. हे अशोकाचे स्तंभ नेमके काय आहे, त्यांचा इतिहास काय, याचाच मागोवा घेणार आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. अशोकाच्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात लेण्यांची निर्मिती झाली, स्तूपांची निर्मिती झाली. बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी जे जे शक्य होतं ते सगळं अशोकाने केलं. यासोबतच अशोकानं आणखीन एका गोष्टीमध्ये आपलं भरीव योगदान दिलं, ते म्हणजे शिलालेख आणि त्यासोबत अशोककालीन स्तंभ म्हणून आपण आज ज्याला ओळखतो ती कलाकृती. या स्तंभांची उभारणी करण्यामागं अनेक कारणं आहेत. ऋग्वेदामध्ये या स्तंभांना युप या नावाने संबोधलं गेलं. यज्ञ करताना किंवा कोणत्याही प्रकारच्या यज्ञविधी करत असताना जमीन आणि आकाश यांच्यामधला जो अक्ष असतो तो अक्ष म्हणून हा युप यज्ञ करणाऱ्या व्यक्तीच्या मार्फत उभा करण्यात येतो. अशोकाचे स्तंभ आणि त्यांची व्याप्ती ही मौर्य साम्राज्याचा जो तत्कालीन प्रदेश आहे या प्रदेशामध्ये झाल्याचे आपल्याला दिसून येतं. मौर्य कालखंडानंतर या स्तंभांना त्याच्या मूळ जागेवरून हलवून दुसऱ्या ठिकाणी स्थापन केल्याचे उल्लेख सुद्धा आपल्याला इतिहासामध्ये वाचायला मिळतो. फा हियान नावाचा एक परकीय प्रवासी हा भारतामध्ये आला होता. हा ज्यावेळेस भारतामध्ये आला त्यावेळेस त्याने या स्तंभाची पूजा अर्चा होत असल्याचं आपल्या त्या ट्रॅव्हल अकाउंटमध्ये लिहून ठेवलेलं. सारनाथ, कोसंबी, पाटलीपुत्र यासोबतच हिमाचल प्रदेशमधली कोपरा या ठिकाणी सुद्धा अशोकाच्या काळामध्ये स्तंभ उभारण्यात आलेले आणि तशाच ठिकाणी ते स्तंभ पाहिल्याचंही तो फाहियान सांगतो. अल-बरुनीने हे स्तंभ प्रत्यक्ष पाहिले होते आणि ते कोणत्या धातूपासून बनवलेले असावेत असं निरीक्षण सुद्धा त्यानं नोंदवलं. यानंतर 14व्या शतकामध्ये खूप खूप मोठी गंमत झाली. फिरोज शाह तुगलक, या फिरोज शाह तुगलकने त्याच्या कारकिर्दीमध्ये अशोकाचे काही स्तंभ त्याच्या मूळ जागेवरून हलवले आणि या तुगलकाच्या राजधानीमध्ये किंवा त्यानं बांधलेल्या किल्ल्यामध्ये आणून ठेवले. सीरती फिरोजशाही किंवा तारीखी फिरोजशाही यासारखे जे ग्रंथ आहेत, तत्कालीन ग्रंथ, या ग्रंथामध्ये याचे सगळं काही सविस्तर वर्णन आपल्याला वाचायला मिळतं. टोपरा इथं असणारा जो अशोककालीन स्तंभ आहे तो अशोककालीन स्तंभ दिल्लीला आणण्यासाठी या फिरोजशाह तुगलकने जी जी काही खटाटोप केली याचं सविस्तर वर्णन समकालीन या ग्रंथांमध्ये सुद्धा लिहून ठेवण्यात आलेलं. लांब 40 चाकांची गाडी या स्तंभाला प्रवास करण्यासाठी किंवा दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी तयार करण्यात आली होती. तिथला जो टोपरा इथला जो स्तंभ आहे तो खोदण्यात आला होता. तो फुटू नये किंवा त्याला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून त्याला कापडाच्या एका लादीमध्ये ठेवण्यात आलेलं होतं. झाडांच्या सालीने तो स्तंभ बांधून ठेवण्यात आला होता. 1000पेक्षा जास्त माणसं या स्तंभाला हलवण्याच्या कामासाठी लावलेली होती.
पायदळ आणि घोडदळातील शेकडो सैनिक याच्यामध्ये नियुक्त करण्यात आले होते आणि गंगा ओलांडत असताना हे स्तंभ कुठल्याही प्रकारे त्या पाण्यामध्ये बुडू नयेत म्हणून मोठ्या मोठ्या नावांचे सुद्धा पूल तयार करण्यात आले होते. एवढं सविस्तर वर्णन या ग्रंथांमध्ये आपल्याला वाचायला मिळतं. असं हे वर्णन जर आपण व्यवस्थितपणे वाचलं तर आपल्या डोळ्यासमोर एक खूप मोठं चित्र उभं राहतं की या फिरोजशाह तुगलकने कशा प्रकारे टोपरा इथला स्तंभ दिल्लीला आणण्यासाठी कुठल्या कुठल्या प्रकारच्या खटाटोपी केलेल्या. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की या फिरोजशाह तुगलकने अशोकाच्या स्तंभावर लिहिण्यात आलेले जे शिलालेख आहेत ते शिलालेख वाचण्यास सुद्धा प्रयत्न केला होता आणि अशा प्रकारची नोंद सुद्धा या समकालीन कागदपत्रांमध्ये आपल्याला वाचायला मिळते. पुढे जहांगीरनेही तुगलकाच्याच पावलावर पाऊल ठेवलं अलाहाबाद येथे कोसंबी या महत्त्वाच्या ठिकाणाहून एक स्तंभ उखडून आणला आणि अलाहाबाद इथं लावला. आज हा स्तंभ अलाहाबाद पिलर या नावाने जगप्रसिद्ध आहे. आणि याच्यासोबतच लौर्या नंदनगड इथे असणारा जो स्तंभ आहे त्या स्तंभावर या जहांगीरच्या वंशजाने औरंगजेबाने आपलं स्वतःचं नाव करून ठेवलं होतं. सांची ते असणारा जर स्तंभ सोडला तर अशोकाचे जे इतर कुठले स्तंभ आहेत ते गंगा आणि यमुनेच्या द्वाबाच्या प्रदेशामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला आढळून येतात. सारनाथ, लौर्या नंदनगड, अलाहाबाद, फिरोजशाह कोटला, वैशाली या ठिकाणावरील जे स्तंभ आहेत ते फार प्रसिद्ध आहेत. 25 ते 30 फुटाचे एकाच दगडामध्ये कोरलेले हे स्तंभ, त्यावर गोलाकृती आडवं चक्र आणि कमळाच्या उलट्या आकाराची असणारी रचना, त्याच्यावर हत्ती, वाघ, बैल किंवा घोडा यांच्यासारखे वेगवेगळे प्राणी आणि त्यांच्या डोक्यावर असणारं धम्मचक्र. साधारणपणे एका स्तंभाची ही अशी रचना असते. यातील काही स्तंभशीर्ष, ज्याला आपण पिलर कॅपिटल असंही म्हणतो, ते जगप्रसिद्ध आहे. सारनाथ येथे असणारे जे 4 सिंह आहेत आणि त्याच्यावर असणारे जे चक्र आहे ते सन इसवी सन 1947 साली भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी राष्ट्रीय चिन्ह म्हणून स्वीकारले. रामपूरवा येथे असणारं जे बुल कॅपिटल आहे त्याला आज राष्ट्रपतीच्या निवासस्थानामध्ये स्थान देण्यात आलं. लौर्या नंदनगड येथे असणारा जो अशोकाच्या स्तंभावरचं कॅपिटल आहे आणि त्याच्यावर असणारे जे सिंह आहेत ते अतिशय सुंदर आहेत. वैशाली येथे अशाच प्रकारचे सिंह आणि बैल कोरलेले आपल्याला दिसून येतात. संकिसा नावाची एक जागा आहे, त्या ठिकाणी स्तंभावर आपल्याला हत्ती कोरल्याचा दिसून येतं किंवा हत्तीचं अंकन केल्याचं दिसून येतं. आणि हे सगळे स्तंभ, या सगळ्या प्रतिमा या एकाच दगडामध्ये खोदलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. टोपरा येथे असणारा फिरोजशाह तुगलकाच्या काळातला जो स्तंभ आहे तो स्तंभ खोदत असताना त्याच्या पायामध्ये एक आयताकृती तळखडा सापडला, ज्याच्यावर संपूर्ण स्तंभ उभारण्यात आला होता. वैशाली इथं ज्यावेळेस स्तंभाचं उत्खनन करण्यात आलं त्यावेळेस त्याला जमिनीच्या खाली त्या स्तंभाची जवळजवळ 3 ते 4 मीटरची एवढी उंची किंवा एवढा तो स्तंभ जमिनीखाली गाडल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर वैशालीच्या स्तंभाच्या पायाखालचा जो तळखडा आहे तो चौकोनी आकाराचा आहे आणि अशा प्रकारचा चौकोनी तळखडा हा इतर कुठेही आपल्याला आढळून येत नाही. हे एका वैशालीच्या स्तंभाचं वैशिष्ट्य आहे. सम्राट अशोकाच्या काळामध्ये जे काही स्तंभावर आपल्याला लिखाण केलेलं आढळतं हे सगळं काही लिखाण अशोकाच्या काळातल्या इतर काही महत्त्वाच्या घटनांचं अंकन किंवा इतर काही महत्त्वाच्या घटनांना विशद करण्यासाठी तिथं ते लिखाण करण्यात आलेलं आहे. बऱ्याचशा खांबांवर आपल्याला अशा प्रकारचं अशोकाच्या काळातलं कुठलंही लिखाण आपल्याला आढळत नाही. काही अभ्यासकांच्या मते हे सगळे स्तंभ हे सम्राट अशोकाच्या काळाच्या आधीचे असावे, ज्याच्यावर कुठल्याही प्रकारचं लिखाण या सम्राट अशोकाच्या काळामध्ये झालेलं नाही. परंतु ही माहिती बऱ्याच अभ्यासकाकडून डावलली जाते किंवा या मांडणीला बऱ्याच अभ्यासक विरोध करतात. अशोकपूर्व काळामध्ये सुद्धा स्तंभ असल्याची ही कल्पना अभ्यासकांना कशी सुचली? कारण त्यांच्यासमोर एक प्रश्न पडला की अशोकाला असे स्तंभ उभा करण्याची कल्पना अचानक कशी काय सुचली?
हा प्रश्न ज्यावेळेस या अभ्यासाकडून उपस्थित केला जातो त्यावेळेस V.A. Smith यांनी सर्वात पहिल्यांदा या अशोकाच्या स्तंभाची कालानुक्रमे मांडणी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी असं निरीक्षण नोंदवून ठेवलं आहे की अशोकाने ग्रीक स्थापत्यामधून ही प्रेरणा घेतली असावी. पुढे जेम्स फर्ग्युसन यांनी सम्राट अशोकाच्या काळामधले जे स्तंभ उभारलेले त्या स्तंभाच्या उभारणीमागे पर्शियन स्थापत्याचा प्रभाव असल्याचं मत मांडलं. पण A.K. Kumaraswamy यांनी हे सर्वात पहिले अभ्यासक की ज्यांनी अशोकाच्या स्तंभाच्या उभारणीचं पूर्ण श्रेय हे एतद्देशीय स्थापत्यशास्त्राला दिलं. आजही सम्राट अशोकाच्या स्तंभांवर वेगवेगळ्या परिक्षेपामधून अभ्यासक संशोधन करतात. त्यातील काही स्तंभांची रचना ही बुद्ध विहारांच्या किंवा स्तूपांच्या परिसरामध्ये असल्यामुळे किंवा तशा पद्धतीची करण्यात आली असल्यामुळे इरविनसारखे अभ्यासक या स्तंभांची पूजाअर्चा होत असल्याचा अंदाज मानतात. फाही यांनी त्याच्या प्रवास वर्णनामध्ये अशा प्रकारचं निरीक्षण सुद्धा नोंदवून ठेवलेले ही फार महत्त्वाची गोष्ट. मध्ययुगीन कालखंडामध्ये ओडिशामध्ये भास्करेश्वर मंदिराची उभारणी करण्यात आली. भुवनेश्वर शहरातील सर्वात उंच शिवलिंग म्हणून या मंदिरातील शिवलिंगाला मान्यता आहे. या लिंगाची लांबी ही जवळपास 3 ते 3.5 मीटर आहे आणि इथून जवळच सम्राट अशोकाच्या काळातल्या एका स्तंभाचे आपल्याला अवशेष आढळून येतात. याच दगडापासून भास्करेश्वर मंदिरातील शिवलिंगाची निर्मिती केली असल्याचा अंदाज आज अभ्यासक वर्तवतात. सम्राट अशोकाच्या काळामध्ये उभारण्यात आलेले हे स्तंभ आणि त्याच्या शीर्षावर कोरण्यात आलेले हे जे प्राणी आहेत हे एवढे सुंदर आहेत आणि वास्तवाच्या एवढ्या जवळ जाणार आहेत की आपल्याला आजच्या काळातही त्याची प्रतिकृती करणं शक्य नाही. या स्तंभांच्या आणि त्याच्यावर कोरण्यात आलेल्या लेखाच्या माध्यमातून आपल्याला अशोकाच्या किंवा सम्राट अशोकाच्या कालखंडामधली जी भूराजकीय साम्राज्याची त्याची व्याप्ती आहे याचा आपल्याला अंदाज सहज लागतो. आणि सम्राट अशोकाच्या काळामधले हे स्तंभ तत्कालीन राजकीय, कला आणि स्थापत्यकीय परिक्षेपामधून अशोकाच्या राज्याविषयी किंवा त्याच्या इतिहासाविषयी एक वेगळी माहिती देण्याचा आपल्याला प्रयत्न करतात. अशी गोष्ट आहे सम्राट अशोकाच्या स्तंभांची आणि त्याच्या उभारणीमागे असणाऱ्या अशोकाच्या कल्पकतेची. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभीडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.